खरोखरच या ठिकाणी महाराष्ट्रातील ख्यातनाम गायक, बऱ्याच गायकांनी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपल्या गाण्याच्या माध्यमातून अभिवादन केलं आहे. आणि मी सुद्धा या ठिकाणी समाजसेवा जगताप गान पार्टी युट्यूब चॅनल
याच्यानंतर हे पतले
महाराष्ट्रातील महान गायक माझे गुरु आनंददादा शिंदे यांच्या चरणाला स्पर्श करून गाण्याचा प्रयत्न करत आहे. कृपया गाण्याचा एक एक शब्द ऐका.
बिलकुल फोटो काढण्यासाठी कोणी येऊ नका, घरपोच पाठवून देऊ तुमचे फोटो.
बुद्ध फुले भीमाचे विचार, बुद्ध फुले भीमाचे विचार हे सारे सोने आहे आणि त्या विचाराने भले आज सर्वांचे होणे आहे. अरे बुद्ध फुले भीमाचे विचार हे सोने आहे आणि त्या विचाराने भले आज सर्वांचे होणे आहे, पण नाकारले जीवनी जर या तत्वाला मनोज राजा तर पुढच्या हजारो पिढ्या बर्बाद होणे आहे, बर्बाद होणे आहे.
पुढच्या हजारो पिढ्या बर्बाद होणे आहे.
कहले दादा, तर पुढच्या हजारो पिढ्या बर्बाद होणे आहे. म्हणून गीत गायनाला जिथे तिथे मी जातो, आधी भीमराया मी तुझे नाव घेतो. गीत गायनाला जिथे तिथे मी जातो, आधी भीमराया तुझे मी नाव घेतो. की तुझ लेकरू मी तुझ्या या लेकरांना, तूच दिलेला बा भीमा स्वाभिमान देतो.
तूच दिलेला स्वाभिमान देतो, तूच दिलेला स्वाभिमान स्वाभिमान मी देतो.
दादा या की तूच दिलेला वा भीमा स्वाभिमान देतो मी. खरोखरच फार उशिरा का होईना पण माझा नंबर लागला. मला वाटलं या ठिकाणी खूप नामांकित आहेत, त्यांना वाटायला आम्हीच म्हणाव. एका गाण्याचा चान्स दिला, चार चार गाणे म्हणाले. अरे थोडी तरी काहीतरी वाटू द्या. या ठिकाणी हजारो गायक आहेत, प्रत्येकाचं भान राखा, वेळेचं भान राखा. म्हणून जास्त न बोलता लगेच माझ्या गाण्याला सुरुवात करताय सर.
तुम्ही जास्त वेळ
बाबासाहेब आंबेडकरांनी या समाजासाठी पोटचे तीन तीन गोळे मातीमध्ये घातले बांधवांनो. बाबासाहेबांनी आपल्यासाठी एवढं काही केलं. अरे आपलं कर्तव्य आहे, आपण सुद्धा बाबासाहेबांसाठी काहीतरी केलं पाहिजे. केलं पाहिजे का नाही? वर हात करा एकदा, कोणाकोणाला आपण केलं पाहिजे बाबासाहेबांसाठी काम. याला म्हणतात बाबासाहेबांची औलाद. आज फुकट का कुछ भी पाने में मजा नहीं आता, खाने में नमक ना हो तो अबे खाने में मजा नहीं आता, अबे पेट तो कुत्ते भी भरते हैं, स्वाभिमान ना हो तो जीने में मजा नहीं आता.
स्वाभिमान ना हो तो जीने में मजा नहीं आता.
आणि या समाजाच्या साठी तुझं रक्त वाहू दे. आवाज आहे दादा. बहिणे, ह्या समाजाच्या, अरे ह्या समाजाच्या साठी तुझं रक्त वाहू दे.
समाजासाठी तुझं रक्त वाहू दे, समाजासाठी तुझं रक्त वाहू दे.
ह्या समाजाच्या साठी तुझं रक्त वाहू दे. अरे बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यासाठी एवढं काही केलं. आपल्या ह्या चमड्याचे जोडे जरी शिवले बाबासाहेबांना दिले ना तर बाबासाहेबांचे उपकार भेटणार नाहीत. अरे चंदनाची सर इतर लाकडं करू शकत नाहीत. चंदन चंदन असतंय आणि लाकूड लाकूड असतंय. माय मावल्यानो, नुसते गाणे ऐकू नका, डोक्यात घ्या, डोक्याच्या वरून जाऊ देऊ नका. एक एक शब्द ऐका, एक एक. अरे चंदनाची सर इतर लाकडं करू शकत नाहीत, वाघाची बरोबर ही माकडं करू शकत नाहीत. अबे हे सूर्यप्रकाशा एवढं खरं आहे रे मनोज राजा, माझ्या भीमाचं कोणी वाकडं करू शकत नाही.
समाजासाठी तुझं रक्त वाहू दे, समाजासाठी तुझं रक्त वाहू दे.
ह्या समाजाच्या साठी तुझं रक्त वाहू दे.
आणि मला तुझ्या रक्तामधला, जिसका गुरु बलवान होता है उसका चेला पैलवान होता है. दादाचा आशीर्वाद आमच्या रक्तात गायकी आहे, परंतु दादाला बघून खरोखर माझे शब्द असे, दादा माफ करा काही चुकलं तर. अरे समाजाच्यासाठी तुझं रक्त वाहू दे,
समाजाच्यासाठी तुझं रक्त वाहू दे, समाजाच्यासाठी तुझं रक्त वाहू दे,
आणि मला तुझ्या रक्तामधला भीम पाहू दे,
मला तुझ्या रक्तामधला भीम पाहू दे, मला तुझ्या रक्तामधला भीम पाहू दे, मला तुझ्या रक्तामधला भीम पाहू दे, मला तुझ्या रक्तामधला भीम पाहू दे.
रोज मरते इथे जनता भोळी,
रोज मरते इथे जनता भोळी, रोज मरते इथे जनता भोळी,
रोज मरते इथे जनता भोळी,
रोज मरते इथे जनता भोळी, रोज मरते इथे जनता भोळी,
होते कुणाच्या जीवनाची होळी,
रोज कुणाच्या जीवनाची होळी, रोज कुणाच्या जीवनाची होळी.
रोज मरते इथे जनता भोळी. जातीवादाच्या नावावर इथं आपले बाबासाहेबांचे लेकरं कुर्बान होतात. काल परवा आमच्या नांदेडमध्ये सक्षम ताटेला गोळ्या मार खाल्ल्या मायमावल्यानं, का तर त्यानं इतर जातीशी लग्न केलं, मुलीसोबत प्रेम केलं. अरे बाबासाहेब आंबेडकरांना आताचे गायक विचाराची लढाई खेळत नाहीत, काय काय नाचवतात, म्हणून त्यांना काय म्हणायचं आहे मला. अरे तलवार ही धारदार घासल्याने होत असते, तलवार ही धारदार घासल्याने होत असते, अरे पाणी एके जागी साचल्याने दूषित होत असते. काय काय गायक आमची येडपट झाली, येडपट नाचवायचं पाहिजे, नाचवायचं जनतेला, अरे नाचू नका. म्हणून म्हणायचं आहे, तलवार ही धारदार घासल्याने होत असते, पाणी एके जागी साचल्याने दूषित होत असते. परिवर्तन हे नाचल्याने नाही तर पुस्तक वाचल्याने होत असते रे, पुस्तक वाचल्याने होत असते. रोज मरते इथे जनता भोळी,
रोज मरते इथे जनता भोळी, रोज मरते इथे जनता भोळी,
होते कुणाच्या जीवनाची होळी,
होते कुणाच्या जीवनाची होळी, रोज कुणाच्या जीवनाची होळी.
राज्यकर्त्यांना लाज नाही थोडी, त्याच निखाऱ्यावर शेकतात पोळी,
त्या निखाऱ्यावर शेकतात पोळी, त्या निखाऱ्यावर शेकतात पोळी.
अरे पैदा होऊ दे असा तू पैदा होऊ दे,
पैदा होऊ दे रे असा पैदा होऊ दे.
अरे कसा पैदा होऊ दे, कर सको तो अपनी वाणी में वो असर पैदा करो, कर सको तो अपनी वाणी में वो असर पैदा करो. अबे रुख हवाओं का बदल दे ऐसा हुनर पैदा करो. मरना है सभी को एक दिन, लेकिन घर घर में आंबेडकर पैदा करो, घर घर में एक आंबेडकर पैदा करो. राज्यकर्त्यांना लाज नाही थोडी, त्याच निखाऱ्यावर शेकतात पोळी,
त्याच शिकाऱ्यावर शेकतात पोळी, त्याच निखाऱ्यावर शेकतात पोळी.
अरे पैदा होऊ दे असा तू पैदा होऊ दे,
पैदा होऊ दे रे असा पैदा होऊ दे.
माय मावल्यानो, जर रमाई नसती तर बाबासाहेब बाबासाहेब घडले नसते. जर समाजामध्ये बाबासाहेब निर्माण करायचे असतील तर समाजामध्ये रमाई सुद्धा निर्माण व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे का नाही माझ्या माय मावल्यांनो? आज पाहतोय बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी उन्हामध्ये माझ्या माय मावल्या पूर्ण भारतभरातून या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आले आहेत. किती मोठे कष्ट आहेत माझ्या रमाईचे. म्हणून म्हणायचं आहे, माँ रमा तेरा दर्जा आसमां से भी ऊंचा है, माँ रमा तेरा दर्जा आसमां से भी ऊंचा है, वो हिमालय का कद भी तेरे कद से नीचा है. करोड़ों बच्चे तूने कैसे संभाले अपने आंचल में माँ रमा, कल यही सवाल मैंने मेरे माँ से पूछा है, मेरे माँ से पूछा है. म्हणून माझ्या माय माऊल्यांसाठी, माय माऊल्यांसाठी, अगं सांभाळून चाल ग लागल कुळाला डाग, सांभाळून चाल ग लागल कुळाला डाग, अन रमा सारखी वाघ पोरी रमा सारखी वाघ, तुझ्या वागण्याचा मला येतो या राग, काही काही जास्त नाही, तुझ्या वागण्याचा मला येतो या राग, अन रमा सारखी वाघ पोरी रमा सारखी वाघ. शेवटचा मुखडा सादर करतो. भीमरायाचा तू शूर शिपाई,
भीमरायाचा तो शूर शिपाई, भीमरायाचा तू शिपाई,
माय माऊलीसाठी एकदा जोरदार टाळ्या माझ्या बहिणीसाठी. भीमरायाचा तू शूर शिपाई,
भीमरायाचा तू शूर शिपाई, भीमरायाचा तू शूर शिपाई,
वैर संगती लढाया लढाई,
लढाई,
तुझा निर्धार, तुझा निर्धार खंबीर असावा, त्यात स्वार्थीपणा ना दिसावा.
त्यात स्वार्थीपणा ना दिसावा, त्यात स्वार्थीपणा ना दिसावा.
अबे मिलिट्री चाहे कितनी भी भारी हो, ये मिलिट्री चाहे कितनी भी भारी हो, कमाल तो सारा महार बटालियन का है. ये सरकार चाहे कितनी भी बड़ी हो, कमाल तो सारा स्कीम का है. अबे ये मोबाइल चाहे कितना भी भारी हो, कमाल तो सारा सिम का है. अबे ये लाल दिए की गाड़ी किसकी भी हो, लेकिन पेट्रोल तो मेरे भीम का है. भीमरायाचा तू शूर शिपाई,
भीमरायाचा तू शूर शिपाई, भीमरायाचा तू शूर शिपाई,
वैर संगती लढाया लढाई.
याच्यानंतर सुहासिनी शिंदे,
खरोखरच माझं धाडस होत नव्हतं गाण्यासाठी.
दत्ता शिंदे यांच्या पत्नी
माय माऊल्यानो, खरे हकीकत सांगतो, माझं धाडस इथं गाणं म्हणण्याचं होत नव्हतं.
सुहासिनी.
मी दादाला बोललो, दादा मी जातो रूमवर. दादा म्हणले हे गाणं गा आणि नंतर जा. आणि माझ्या दादाकडून ही मला भेट नसून मला असा आशीर्वाद आहे, हे पैसे मी माझ्या आयुष्यात कधीच खर्चणार नाही, कधीच. या पैशाचं आयुष्यात कधीच खर्चणार नाही पैसे. माझ्या गुरुकडून मला अनमोल अशी भेट. दादा धन्यवाद. भीमरायाचा तू शूर शिपाई,
भीमरायाचा तू शूर शिपाई, भीमरायाचा तू शूर शिपाई,
वैर संगती लढाया लढाई,
लढाया लढाई, लढाया लढाई,
तुझा निर्धार, तुझा निर्धार, तुझा निर्धार खंबीर असावा, त्यात स्वार्थीपणा ना दिसावा. हॅलो, ॲम्ब्युलन्स आहे का ती?
परत जा, परत जा, कचऱ्याची गाडी परत जा.
कचऱ्याची गाडी तिथं असेल तर तिथंच कचरा करा, तिथं इकडे आणू नका, तिकडेच कचरा करा तिथं. चला. भीमरायाचा तू शूर शिपाई,
भीमरायाचा तू शिपाई, भीमरायाचा तू शूर शिपाई.
वैर संगती लढाया लढाई,
वैर संगती लढाया लढाई, वैर संगती लढाया लढाई.
तुझा निर्धार, तुझा निर्धार खंबीर असावा.
ॲम्ब्युलन्स आहे, ॲम्ब्युलन्सला जाऊ द्या.